मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. एकतीस मार्चला आहे स्वामी समर्थ प्रगट दिन आणि स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या निमित्ताने स्वामी समर्थांना अभिषेक कसा करावा, पूजा कशी करावी, काय काय सेवा करावी या सगळ्यांबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. चैत्र द्वितीया म्हणजे स्वामी समर्थ प्रगट दिन आणि स्वामी भक्तांसाठी स्वामी प्रगट दिन म्हणजे एक पर्वणीच असते आणि या दिवशी प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामींची सेवा करत असतो, उपासना करत असतो आणि आवर्जून करावी, कारण की आपण गुरूंची सेवा, स्वामींची सेवा यासाठी करतो की आपल्याला त्यांच्याकडून काहीतरी हवं असतं, आपल्याला काहीतरी त्यांना मागायचं असते. आपली पूर्ती होण्यासाठी, आपले जे काही संकट आहे ते दूर जाण्यासाठी आपण स्वामी सेवाही करतो. परंतु प्रगट दिनाच्या दिवशी स्वामी भक्तांनी आवर्जून काहीही न मागता फक्त स्वामींची सेवा करावी, कारण की हा एक दिवस असतो महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि प्रत्येक स्वामी भक्ताने महाराजांच्या प्रगट दिनाच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त करावी. स्वामी समर्थ प्रगट दिन म्हणजेच काय किंवा कुठल्याही गुरूंचा प्रगट दिन म्हणजे काय, हे जे गुरु होते हे विदेही होते, हे अयोनी संभव यांचा जन्म झाला होता, म्हणजे यांनी तुमच्या आमच्यासारखा जन्म घेतला नव्हता, ते प्रकट झाले होते, म्हणून त्या दिवशी आपण प्रगट दिन हा, हा साजरा करत असतो. आणि जयंती जी आपण साजरी करतो तर जे तुमच्या आमच्यासारखे जन्म घेतात त्यांची आपण जयंती साजरी करत असतो. स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपलं घर वगैरे स्वच्छ करायचं आहे, दारामध्ये छान रांगोळी काढायची आहे, त्यानंतर आपली नित्याची देवपूजा करायची आहे, स्वामींना अभिषेक करायचा आहे. पाण्याचा, साध्या पाण्याचा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा पंचामृताचा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा तुम्ही साखरेने मधाने देखील अभिषेक तुम्ही करू शकता. अभिषेक करताना सोळा वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे, त्यानंतर एक वेळेस पवनाम सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळेस रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षाची ज्या ओव्या आहेत ते एक ते नऊ पर्यंतच म्हणायच्या आहेत आणि त्यानंतर फलश्रुती म्हणायची गरज नाही. जेव्हाही तुम्ही श्री सूक्त म्हणाल तेव्हा फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही पाण्याने, तेव्हा हात जोडायचे आहे आणि त्यानंतर फलश्रुती म्हणायची आहे आणि एक वेळेस पवनाम सूक्त म्हणायचं आहे आणि सोळा वेळेसच पुरुष सूक्त म्हणायचं आहे. म्हणजे असं नाही की आता एक वेळेसच म्हणायचं का, नाही, तुम्ही सोळा वेळेसच आवर्जून म्हणा, कारण की स्वामी समर्थांचा प्रगट दिन आहे आणि प्रगट दिनाच्या दिवशी जेवढी तुम्ही स्वामी सेवा कराल तेवढंच पुण्य तुमच्या पदरामध्ये पडणार आहे. सेवा करताना कंटाळा करायचा नाही किंवा सोळा वेळेसच आपल्याला पुरुष सूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस श्री सूक्त म्हणायचं आहे, त्यानंतर एक वेळेस पवनाम सूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळेस रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षातल्या एक ते नऊ ओव्यापर्यंतच म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची गरज नाही. तर एवढी सेवा अभिषेक करताना करायचा आहे. पाण्याने अभिषेक करा किंवा पंचामृताने अभिषेक करा. पंचामृताने जर तुम्ही अभिषेक करत असाल तर दूध, दही, तूप, मध आणि साखर घ्यायचं आहे. दूध हे कच्चंच असावं, साध्या दुधाने जरी तुम्ही अभिषेक करत असाल तर दूध हे तापवलेलं नसावं, म्हणजेच कच्चं दूध हे घ्यायचं आहे. त्यानंतर अभिषेक करायचा आहे आणि सकाळी लवकरच तुम्ही अभिषेक करून घ्या, म्हणजे दिवसभरात तुम्ही तुमची कामं जे काही आहेत ते शांततेने करू शकता. अभिषेक फार असं नऊ दहा वाजता करायचं नाही, सकाळी लवकर आठ वाजेपर्यंत तुम्ही अभिषेक करून घ्या. त्यानंतर आवर्जून तुम्ही तुमच्याजवळ केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा दत्त मंदिर असेल, स्वामी समर्थांचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे नक्की जाऊन या प्रगट दिनाच्या दिवशी. आणि प्रगट दिनाच्या दिवशी भंडारे देखील होत असतात केंद्रामध्ये, मठामध्ये, तर तिथे तुम्ही नक्की जा, तुम्ही प्रसाद घेऊन या. त्यानंतर तुमच्याजवळ जर का स्वामी समर्थांचं मंदिर नसेल, केंद्र नसेल, तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तरी आवर्जून तुम्ही दर्शनासाठी जाऊन या. परंतु प्रगट दिनाच्या दिवशी आवर्जून मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन या. सारामृताचं पारायण केलं नसेल तर प्रकट दिनाच्या दिवशी देखील तुम्ही सा सारामृताचं पारायण करू शकता. सारामृताचं पारायण तुम्हाला एका बैठकीतच करायचं असते, म्हणजे सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत आणि हे एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीतच म्हणायचे, म्हणजे एका बैठकीतच तुम्हाला वाचायचे आहे. तुम्ही एक तर सकाळी लवकर उठून घ्या, अभिषेक करून घ्या, त्यानंतर तुम्ही पारायण करा आणि त्यानंतर मग तुम्ही केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा मंदिरामध्ये जाऊन येऊ शकता. दिन हा दुपारी साजरा केला जातो, त्यामुळे तुम्ही सकाळीच लवकर तुम्ही तुमचं पारायण हे करून घ्यायचं आहे. आणि ज्या पारायण चालू असतील त्यांनी स्वामी समर्थ प्रगट दिनाच्या दिवशी त्यांची समाप्ती होणार आहे, तशी तुम्ही समाप्ती देखील करू शकता. उद्यापन उद्यापन म्हणजे खूप काही असं उद्यापन नाही, आपण जो गोडाचा नैवेद्य बनवतो तोच आपण स्वामींना दाखवायचा आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे, धन्यवाद म्हणायचा आहे की तुम्ही मला जे आत्तापर्यंत दिलं आहे ते माझ्या आयुष्यामध्ये खूप छान दिलं आहे. त्याच्या दिवशी तरी स्वामींकडे काहीच मागू नका, कारण तो स्वामींचा प्रकट दिन आहे. त्यांना धन्यवाद म्हणा, त्यांच्याबद्दल ग्रॅटिट्यूड व्यक्त करा की तुम्ही जे मला दिलं आहे ते माझ्या आयुष्यामध्ये खूप छान दिलं आहे, माझ्या पात्रतेपेक्षाही तुम्ही मला खूप जास्त दिलं आहे, एवढं म्हणून तुम्ही स्वामींना धन्यवाद माना. तुम्हाला वर्षभर कधी कशाची कमी पडणार नाही. आणि प्रकट दिनाच्या दिवशी अन्नदान देखील करावं. तुमच्याच्याने यथाशक्ती जे तुम्ही दान करू शकता, जे अन्नदान तुम्ही करू शकता ते आवर्जून करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही मिठाई वाटू शकता किंवा तुम्ही आता गरमी आहे तर तुम्ही पाणी देखील, पाण्याचं देखील वाटप करू शकता. तुमच्या यथाशक्ती एक बॉटल का होईना, म्हणजे एक दहा रुपयाची वीस रुपयाची बॉटल का होईना, परंतु थोडं तरी म्हणजे आपण अन्नदान करण्याचा प्रकट दिनाच्या दिवशी प्रयत्न करावा. आणि तसं म्हणजे करायलाही हवं यथाशक्ती, म्हणजे असं खूप नाही की दोन हजारचं, परंतु वीस तीस शंभर रुपयाचं तरी आपण ॲटलिस्ट करूच शकतो. त्यामुळे प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून अन्नदान देखील करण्याचा प्रयत्न करा. आणि <clears throat> या दिवशी तुम्ही आता पारायण देखील करणं झालं नाही तर तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता, तुम्ही दत्त बावनीचं देखील या दिवशी पठण करू शकता. नाहीच काही झालं तर तुम्ही अखंड नामस्मरण स्वामी समर्थांचं तुम्ही दिवसभर करू शकता. तुमच्याच्याने काही वाचणं झालं नाही, पारायण झाले नाही, काहीच जरी झालं नाही तर माळ यांच्या अकरा माळी देखील तुमच्याकडून बसून जर का एकावेळी घेणं झालं नाही तर तुम्ही दिवसभरात तुम्ही अखंड नामस्मरण करा. तुम्ही मासिक धर्म असेल, पिरियड आलेला असेल, तुम्ही जर का अभिषेक करू शकत नसाल तर घरातून तुम्ही इतर व्यक्तींकडून, तुम्ही तुमच्या मुलांकडून, तुमच्या पतीकडून देखील तुम्ही अभिषेक करून घेऊ शकता. आणि नामस्मरण तुम्ही दिवसभर करत राहा, कारण की अखंड नामस्मरण करायला काही कशाचंच बंधन नाही, कशाची अडचण नाही. त्यामुळे तुम्हाला जर का पिरियड असेल, मासिक धर्म असेल तरी देखील तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्ताने अखंड नामस्मरण तरी करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ, जय गजानन, धन्यवाद.